खरं तर मला कुणावरती टीका करण्यात फारसं स्वारस्य नसतं. मी काम करणारा मुलगा आहे. मी जर काम करत नसतो तर मला थांबवायसाठी तुम्हाला सगळ्यांना एकत्र यायची गरज काय होती? मला लोकांनी थांबवलं असतं. आज आपल्या गावातले काही लोक बाहेरच्या गावांमध्ये जात आहेत आणि तिथं जाऊन म्हणतायत की राजाचा मुलगा राजा होणार नाही. मग हे सूत्र गावामध्ये लागू होत नाही का? आपलं ते बाळ आणि दुसऱ्याचं कार्ट म्हणायला काही लोकांना कसं काही लाज वाटत नाही, हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे. हे मला सांगत होते रिंग रोड गोल असतो आणि बायपास असा असतो. मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही ज्या नेत्यांचा आज प्रचार करताय त्या नेत्यांच्या हिमालया एवढ्या कर्तृत्वामुळे.